जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोध व्हावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक- २, समास 7वा, सत्वगुण लक्षण. रजोगुण आणि तमोगुण आपण बघितले. आता हा समास सत्वगुणाबद्दल आहे. संपूर्ण सृष्टी त्रिगुणांनी व्याप्त आहे. त्या तिघांमध्ये रजोगुणाची क्रिया खूप जास्त सद्यस्थितीत बघायला मिळते. सत्वगुणाची क्रिया मात्र फार कमी किंवा दुर्मिळ प्रमाणाने बघायला मिळते. हा सर्वात मोठा समास आहे ह्या तिघांमधला. सत्वगुणाचं अधिष्ठान आल्यावर होतं काय, तर आपली प्रगती होते. प्रगती होत जाणे म्हणजे सत्वगुण वाढत जाणे. प्रगती ही कशाच्या सापेक्ष? भगवंताच्या जवळ जाणे, भगवद्रूप होण्यासाठीची जी धडपड, किंबहुना मी भगवंतामध्येच विलीन होणे, मला भगवंताचं ज्ञान होणे, दर्शन होणे, ह्या क्रियेला साध्य करून देणारा कुठला गुण असेल तर तो म्हणजे सत्वगुण आहे. सत्वगुण दुर्मिळ आहे. सत्वगुणाची क्रिया बघायला मिळते, पण ती दुर्मिळपणाने मिळते. समर्थ म्हणतात, ह्या दुःखरूप संसार नाहीसा करण्याचा उपाय म्हणजे सत्वगुण आहे. आणि असा सत्वगुण जो अज्ञानाचा सेवट, जो पुण्याचे मूळपीठ, जयाचे नि सापडे वाट परलोकाची, अज्ञान घालवणारा आणि पुण्य ह्याचं मूळपीठ म्हणजे पुण्य मिळवून देणारा म्हणजे तो सत्वगुण आहे. जो परमसुखकारी, जो आनंदाची लहरी, देवोनिया निवारी जन्म मृत्यू, तो अत्यंत सुखकारी आहे. सत्वगुण हा सगळ्यांना प्रिय आहे. सत्वगुण सगळ्यांना हवासा वाटतो. सत्वगुण सगळ्यांच्या ठिकाणी हवा असंच सगळ्यांना वाटतं. तो अतिशय शांत आणि तो अतिशय आवडणारा, हवा हवासा वाटणारा गुण आहे. कारण हा सत्वगुण असेल तर मनुष्य प्रामुख्याने परोपकारी असतो.
दुसऱ्याला साह्यभूत असतो. मग लोकांना का आवडतो? कारण तो मला साह्यभूत होतो. रजोगुण जास्ती असल्यामुळे जो सत्वगुण आहे तो लोकांना आवडतो. का? रजोगुणाचं मुख्य लक्षण आहे मी आणि माझं आणि ते सगळं उपभोग माझ्यासाठी. आणि सत्वगुणाचं लक्षण आहे मी सोडून सगळं काय ते, सगळं काय ते परार्थ लोकांसाठी. त्यामुळे या दोघांच्या गरजा एकाच वेळी सॅटिस्फाय होतात. त्यामुळे रजोगुणाला सत्वगुण आवडतो. का? सत्वगुणाला वाटतं मी परोपकार करावा आणि रजोगुणाला वाटतं मी त्यांचा उपकार घ्यावा. दोघांचंही एकमेकांवाचून फावतं, एकमेकांमुळे फावतं. समर्थ म्हणतात मग सत्वगुण कसा आहे? ईश्वरी प्रेमा अधिक प्रपंच संपादने लौकिक सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. सत्वगुणाचं मुख्य लक्षण काय? ईश्वराच्या ठिकाणी प्रेम असणे, ते वृद्धी पावणे आणि विवेक सदैव जागा असणे म्हणजे सत्वगुण असं समर्थ म्हणतात. आणि आता ते सत्वगुण वृद्धी झाली याची लक्षणं काय काय आहेत, त्याचं दिसतं कसं वागणूक, त्याची वर्तणूक कशी होते, ह्याबद्दल ह्या समासामध्ये समर्थ सांगतात. स्नान संध्या पुण्यशीळ अभ्यांतरीचा निर्मळ शरीर वस्त्रे सोज्वळ तो सत्वगुण. तो काय करतो? प्रातस्नान त्याला आवडतं. सकाळच्या वेळी प्रातस्नान म्हणजे लवकर उठून आंघोळ करणे, म्हणजे सूर्योदयाच्या आधी आंघोळ करणे, त्याला म्हणायचं प्रातस्नान. सूर्य उगवायच्या आधी मी उगवून माझं सगळं आवरून मी सूर्याच्या स्वागताला तयार, त्याला म्हणायचं सत्वगुण. त्याला अभ्यंतरीचा निर्मळ, तो त्याचा अंतःकरण शुद्ध असतं. कुठल्याही वाईट फिलिंग्स, कुठल्याही चुकीच्या संकल्पना त्याच्या ठिकाणी दिसत नाहीत. समर्थ म्हणतात निरूपणाची आवडी जया हरिकथेची गोडी क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण. त्याला हरिकथेची आवडी असते. रजोगुणात आपण बघितलं की त्याला भगवंताची प्रीती नसते, त्याला भगवंत आवडत नाही. सत्वगुणाचं मुख्य लक्षण त्याला भगवंत आवडतो, हे त्याचं मुख्य लक्षण आहे. भगवंत नुसता आवडतो का? नाही, त्याला स्वतःमध्ये बदल करायला देखील आवडतो. त्याचा रोज प्रतिदिन काही ना काहीतरी प्रवास भगवंताकडे होत असतो, त्याची वाटचाल नेहमी पुढे होत असते. समर्थ म्हणतात निरूपणाची आवडी, त्याला निरूपण आवडतं. रजोगुणात आपण बघितलं त्याला आवडत काही नाही, त्याला कठीण निरूपणी त्रासे असं होतं, आणि इथे त्याला निरूपणाची आवडी असते. हा सत्वगुणाचा दृश्य स्वरूपातला दृश्य स्वरूपातलं लक्षण म्हणूया. जया हरिकथेची गोडी क्रिया पालटे रोकडी, हे एक दुर्मिळ आहे. क्रियामध्ये बदल होणे, जी माझी सद्यस्थितीतली क्रिया आहे म्हणजे माझं कर्तृत्व आहे, किंबहुना मी ज्या प्रकारे वागणूक वर्तणूक करतोय त्याच्यामध्ये बदल करणे, कशा अर्थाने, कुठल्या दिशेला, प्रगतीच्या दिशेला, सर्वांना सुखकर होईल अशा दिशेला. मग तो कसा असतो?
तो सदैव परोपकारी असतो. लोकांसाठी तो जगत असतो, तो स्वतःसाठी फार कमी जगतो. त्याचं संपूर्ण आयुष्य, त्याचे संपूर्ण विचार, त्याचं संपूर्ण सामर्थ्य तो लोकांसाठी परार्थ वापरतो. का? कारण त्याला भगवंत प्रिय आहे आणि भगवंत ह्या चराचरात व्यापून आहे. म्हणून ह्या चराचरात व्यापून असणाऱ्या सगळ्या भगवत स्वरूपाच्या ठिकाणी तो त्याच्यातर्फे ती सेवा अर्पण करत असतो. काय काय करतो? नाना सामग्री सुंदर देवाळी घाली नर, हरिभजनी जो तत्पर तो सत्वगुण. तो हरिभजनासाठी तत्पर असतो. ऐसी भक्ती आवडी नीच दास्यत्वाची गोडी, स्वये देवद्वार झाडी तो सत्वगुण. समर्थ ह्या सत्वगुणाच्या निरूपणासाठी ह्या मधल्या 10 ओव्या सांगतात. तो देवाच्या ठिकाणी काय काय करतो? तर तो देवालय बांधतो, म्हणजे मोठी मोठी मंदिरं बांधतो, मंदिराची व्यवस्था लावतो आणि ती व्यवस्था नुसती लावत नाही तर स्वतः देखील त्या व्यवस्थेमध्ये सहभागी होतो. किती सहभागी होतो? तो देवद्वार सुद्धा झाडत असतो. देऊळ बांधण्याचं सामर्थ्य असताना ते सामर्थ्य माझ्या ठिकाणी आहे हा अहंकार येऊ न देता भगवंताच्या दृष्टीने मी सामान्य सेवक आहे हीच भावना त्याची दृढ असते. असा तो सत्वगुणी आहे. ऐसी भक्तीची आवडी नीच दास्यत्वाची गोडी. त्याला नीच देवाच्या ठिकाणी दास्यत्व करायला आवडतं. महत्कृत्य सांडून मागे देवासी लागवेगे, भक्ती निकट अंतरंगे तो सत्वगुण. तो कसा असतो बरं? त्याच्या ठिकाणचं स्वतःबद्दलचं महत्कृत्य, अत्यंत महत्वाचं काम, ते सुद्धा तो बाजूला ठेवू शकतो. जर भगवंताच्या संदर्भातलं एखादं काम आलं तर तो त्या भगवंताच्या कार्याला चांगल्या शब्दात प्रिफरन्स आधी देतो आणि आपल्या स्वतःला प्रिफरन्स नंतर देतो. तिथे मी आणि माझं हे नसतं. काय जे असतं ते भगवंत आणि त्याचं एवढंच फक्त उरलेलं असतं. त्याला म्हणायचं सत्वगुण. समर्थ म्हणतात तो कसा बोलतो? शब्द कठीण न बोले, अति नेमेसी चाले, योगी जेणे तोषविले तो सत्वगुण. इथेही मेघ आहे. समर्थ म्हणतात शब्द कठीण न बोले, त्याचं बोलणं मवाळ आणि मृदू असतं, सौम्य असतं, समोरच्याला आल्हाददायक वाटेल असंच त्याचं बोलणं असतं. शब्द कठीण न बोले आणि स्वतः मात्र अति नेमेसी चाले, त्याच्या नियमात बदल करत नाही. नेटकेपणा, नीतिमत्ता आणि स्वतःला घालून घेतलेली बंधनं ह्याच्या त्याची स्वतःची वागणूक अगदी काटेकोरपणे तो फॉलो करतो, त्याच्यात तो चुकत नाही कधी. एवढ्याने थांबणार आहे का? नाही. हे सगळं करत असताना पुढे समर्थ जोडतात, योगी जेणे तोषविले. आणि जे सज्जन आहेत, जे संत आहेत, त्यांच्या अंतःकरणाला ह्याच्या वर्तणुकीमुळे बरं वाटतंय, असे तीनही गुण एकत्र आले तर पक्क समजावं हा सत्वगुणी मनुष्य आहे. समर्थ पुढे सांगतात, अंतरी देवाचे ध्यान तेणे निडारले नयन, पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण. ही सत्वगुणाची खूप पुढची पायरी आहे. सत्वगुणाच्या प्रादुर्भावामुळे, सत्वगुणाच्या प्राबल्यामुळे ईश्वराचं स्मरण त्याच्या अंतःकरणातून हलतच नाही. त्याला ईश्वराचं विस्मरण कधीच होत नाही. त्याचा परिणाम काय होतो तर त्याला ईश्वराचं स्मरण राहतं आणि देहाचं मात्र विस्मरण होतं. हे ज्याच्या ठिकाणी होतं त्याला मानायचं सत्वगुण. समर्थ म्हणतात देहाभिमान गळे, विषयी वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. खरोखर ही साधकाची शेवटची अवस्था आहे. खूप कठीण आहे ही अवस्था येणं. किंबहुना सत्वगुणाची ही पायरी असणं अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत कठीण आहे. हे आपल्याला वाचूनच बरं वाटेल. समर्थ काय म्हणतात, देहाभिमान गळे, त्याला देहाचा अभिमान नसतो. आता देहाभिमान गळणंच अवघड आहे. मी देह आहे आणि मी मी आहे, त्याचा एक अभिमान असतो. कोणी मला बोललं तर राग येतो, कारण देहाभिमानाला इजा होते. त्याला काही देहाभिमान उरलेलाच नाही, त्याला मीपणा उरलाच नाही, कारण तो भगवद्रूप झालेला आहे. त्याला मी नाही आहे, काय आहे तो देवच आहे फक्त. समर्थ म्हणतात देहाभिमान गळे, ते गळालेल्या देहाभिमानाचं दुसरं दृश्य स्वरूप काय, विषयी वैराग्य प्रबळे. विषयाच्या ठिकाणी त्याला परिपूर्ण वैराग्य येतं. बाह्य विषय म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच विषय आहेत. या पाचही विषयांच्या ठिकाणी त्याला विरक्ती येते. त्याला काही खावं असं वाटत नाही, त्याला काही नेसावं असं वाटत नाही, त्याला कुठे हिंडावं असं वाटत नाही, ह्यात त्याला आनंद वाटत नाही. तो हिंडत नाही असं नाही, पण ह्याच्यात त्याला आनंद वाटत नाही, कारण त्याचा आनंद भगवंत एवढा एकच विषय असतो. आनंदाचा त्याचा विषय भगवंत. समर्थ म्हणतात मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. आणि त्याची पुढची पायरी, ही संपूर्ण माया मिथ्या आहे असा ज्याला बोध होतो तो सत्वगुण आहे. ही खूप साधकावस्था आहे, महान साधकावस्था आहे, ही असामान्य गोष्ट आहे. आणि असा सत्वगुण जर बघायला मिळाला तर बघणारे जे आहेत ना तेही असामान्य आहेत. आपल्या सगळ्यांचं भाग्य जर असा कोणी मनुष्य आपल्याला बघायला मिळाला. समर्थ म्हणतात सकळांचा आला वीट, परमार्थी जो निकट, आघाती उपजे धारिष्ट तो सत्वगुण. सगळ्यांचा वीट येऊन म्हणजे वैराग्य येऊन त्याला फक्त भगवंत तेवढाच आवडतो आणि आघात झाला तर तिथे धारिष्ट धरतो, त्याचा तोल जात नाही. तोल न जाणे हे बुद्धीची क्रिया आहे आणि सत्वगुण असल्यामुळे बुद्धी तीक्ष्ण असते आणि बुद्धी अत्यंत स्थिर असते, ती अस्थिर होत नाही. आपलं सामान्य लोकांचं होतं काय, आपल्या सगळ्यांचं काय होतं की रजोगुणाची क्रिया असल्यामुळे माझी बुद्धी तेवढं सामर्थ्यशाली नसते, ती अस्थिर होते आणि अस्थिर झालेली बुद्धी चुकीचा निर्णय देते. त्याची बुद्धी स्थिर असते, त्यामुळे निर्णय चुकतच नाही कधी. समर्थ म्हणतात अंतरी स्फूर्ती स्फुरे, सस्वरूपी तर्क भरे, नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण.
ह्या सगळ्या फार पुढच्या पायऱ्या आहेत. पण समर्थ इथे सांगतात, कारण आपण बघितलं शुद्ध आणि सबळ हे सत्वगुणाचं सर्वात शुद्ध टोक आहे. जे समर्थ सांगतात अंतरी स्फूर्ती स्फुरे, आतमधून स्फूर्ती यायला लागते. कशाची? सस्वरूपाची, त्या आत्मतत्वाची किंवा त्या परब्रह्माची स्फूर्ती. तर्क भरे नष्ट संदेह निवारे, जो संदेह आहे, जो नष्ट आहे, चुकीचा आहे, त्याचं निवारण होतं, तो सत्वगुण. शांती, क्षमा आणि दया, निश्चय उपजे जया, सत्वगुण जाणावा तया अंतरी आला. शांती, क्षमा आणि दया. तो क्षमा करू शकतो आणि दुसऱ्यावर दया करू शकतो आणि तो शांत राहतो. या तिन्ही गोष्टी तो करू शकतो ज्याच्या ठिकाणी सामर्थ्य आहे, आणि सत्वगुणाच्या ठिकाणी ते सामर्थ्य येतं. पक्क लक्षात घ्या, सत्वगुणी मनुष्य सामर्थ्यहीन कधीच नसतो. त्याच्या ठिकाणी कर्तृत्व असतं, तो कर्तृत्व दाखवो वा न दाखवो तरी त्याच्या ठिकाणी कर्तृत्व असतं. म्हणून सत्वगुण कर्तृत्वशाली आणि शांत असा जर बघायला मिळाला तर आपण आपल्या स्वतःला भाग्यवान समजावं. समर्थ म्हणतात शांती, क्षमा आणि दया, निश्चय उपजे जया. त्याला निश्चय झालेला असतो. कशाचा? आत्मस्वरूपाचा पक्का निश्चय झालेला असतो. हे सगळं मिथ्या आहे हे त्याच्या अंगी पक्क बांधलेलं असतं. त्याच्यावर त्याला संदेह काहीही उरलेला नसतो की हे सत्य आहे की असत्य आहे, असा संदेहच नाही. आणि हा निश्चय बांधल्याचं दृश्य स्वरूपात म्हणजे त्याच्या वागणुकीत, वर्तणुकीत फरक काय पडतो? वैराग्य. याच्याबद्दल त्याला आसक्तीच उरत नाही कशाची. समर्थ म्हणतात जे मग तो कसा असतो ते समर्थ म्हणतात, जेणे जिंकिली रसना तृप्त जयाची वासना, जयास नाही कामना तो सत्वगुण. ज्यांनी वासना जिंकली, ज्याची रसना तृप्त झाली, ज्याला कुठलीही कामनाच उरलेली नाही. का? कारण कामना मला का आहे? मला ह्या बाह्यांगाने, ह्या संसारातल्या वस्तूंपासनं सुख आणि समाधान मिळेल अशी जी भावना, त्याला म्हणायचं कामना. आणि अशी कामना ज्याला नाहीये म्हणजे काय आहे? त्याच्या ठिकाणी वैराग्य आहे. त्याला पक्क समजलंय या भौतिकातनं मला सुख आणि समाधान मिळणार नाही. ते सुख आणि समाधान आणि आनंद याची पक्की जागा भगवंत किंवा आत्मस्वरूप आहे. आणि हे त्याच्या पक्क आत बसलेलं असतं, ते हलत नाही कधी. आणि ते न हलण्याचं कारण त्याचा अनुभव. तो एकदा का अनुभव आला की नंतर परत अनुभव दुसरा द्यावा लागत नाही. जिसपर चढे ना दुसरो रंग, त्याच्यावर दुसरा रंगच चढत नाही काही, अशी त्याची स्थिती होऊन गेलेली असते. म्हणून अशा त्याचं ते लक्षण आहे की त्याच्या ठिकाणी सत्वगुण आहे. किंबहुना अशा ठिकाणी सत्वगुण स्थिरावलेला आहे. तात्पुरता सत्वगुण येऊन जाणे आणि सत्वगुण स्थिरावणे याच्यात महदांतर आहे. समर्थ म्हणतात जेणे जिंकली रसना, ज्याच्या ठिकाणी रसना जिंकली गेलेली आहे, जिव्हा जिंकलेली आहे.
एका भगवंता कारणे सर्व सुख सोडले जेणे, केले देहाचे सांडणे तो सत्वगुण. भगवंतासाठी त्याने या देहाचं देखील सांडणं केलंय, सोडून दिलाय देह. कारण मी देह आहे ही देहबुद्धी जाऊन मी आत्मा आहे ही आत्मबुद्धी स्थिरावलेली असते. ते केवळ आणि केवळ सत्वगुणातच शक्य आहे, इतर ठिकाणी ते अशक्य आहे. समर्थ म्हणतात, जयास अहंकार नसे नैराशता विलसे, जयापासी कृपा वसे तो सत्वगुण. पहिल्या दोन्ही गोष्टींचं आपण मगाशी चिंतन केलंच आहे. जयास अहंकार नसे, त्याला अहंकार नसतो, त्याला मी आणि माझं हे उरलेलंच नसतं. नैराशता विलसे म्हणजे वैराग्य असतं, त्याला काही हवं असं नाही आणि त्याला काही नको असं नाही, विरक्ती असते. जयापासी कृपा वसे हे मात्र केवळ तोच करू शकतो ज्याच्या ठिकाणी सत्वगुण आहे. काय? कृपा. समोरच्यावर कृपा करण्याचं सामर्थ्य सत्वगुण ज्याच्या ठिकाणी आहे तोच ते करू शकतो. किंबहुना जो कृपा करू शकतो त्याला ते पद प्राप्त झाल्याशिवाय कृपाच करता येत नाही, कारण तो काय देणार जर त्याच्याचकडे काही नसेल. तोच देऊ शकतो ज्याच्याकडे काहीतरी आहे. म्हणून समर्थ इथे सांगतात, पराव्याचे दोषगुण. तो कसा असतो? पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण. दुसऱ्याच्या ठिकाणी असणारे दोष आणि गुण त्याला दिसतात, पण तो बोलत नाही. समुद्रायसी साठवण, समुद्रासारखी साठवण असते, अनेक गोष्टी त्याला माहिती असतात, पण म्हणून तो त्याचा वापर दुसऱ्याला त्रास व दुःख देण्यासाठी न करता त्यांच्यामध्ये बदल करून त्यांना सत्वगुणात आणण्यासाठी जो करतो त्याला म्हणायचं हा सत्वगुणी आहे, साधक आहे, शांत आहे. समर्थ म्हणतात दुसरं लक्षण, संत कृपा होय जयास तेणे उद्धरिला वंश, तो ईश्वराचा अंश सत्वगुणे. ईश्वराचा एक भाग शुद्ध सत्व किंवा सत्वगुण आहे आणि भगवंताचाच तो अंश असतो जो आपल्या मनुष्य रूपामध्ये माणसांमध्ये वावरत असतो. कशा आधाराने? सत्वगुणाच्या रूपाने. तो मनुष्यच आहे पण तो सत्वगुणाने अधिष्ठित आहे, याचाच अर्थ ईश्वराचं ते अधिष्ठान आहे. म्हणजे जसं काय म्हणतात त्याला, गव्हर्नमेंट अपॉइंट केलेला एखादा ऑफिसर, तर गव्हर्नमेंट नावाची वस्तू काही नाही आहे, पण जो अपॉइंट केलेला ऑफिसर आहे ना, तो गव्हर्नमेंटचे रूल आपल्याला लावतो आणि गव्हर्नमेंटच्या आधाराने आपलं आयुष्य सुखकर करतो. तसंच हा सत्वगुणी मनुष्य त्या भगवंताने जणू काही अपॉइंट केलेला असतो, तो त्याचाच अंश आपल्या सुखासाठी आपल्यासाठी इथे वावरत असतो. समर्थ म्हणतात सन्मार्ग दाखवी जना. तो करतो काय? सन्मार्ग दाखवी जना, जो लावी हरिभजना, तो इतरांना हरीच्या भजनाला लावतो. हे सत्वगुणाचं लक्षण आहे. मी आनंद घेतला, आता माझ्यामुळे लोकांनाही आनंद मिळू दे, म्हणून तो काय करतो, मी ज्याच्या आधाराने आनंद घेतला त्याच मार्गाला सगळ्यांना लावतो. जो लावी हरिभजना, ज्ञान शिकवी अज्ञाना तो सत्वगुण. अज्ञानी मनुष्यांना तो ज्ञानदान देतो. हा सत्वगुणाचं लक्षण आहे. समर्थ म्हणतात परपीडेचे वाहे दुःख, परसंतोषाचे सुख, निश्चितच आहे, परपीडेचं त्याला दुःख होतं आणि परत त्या दुसऱ्याला संतोष झाला, आनंद झाला की याला सुख वाटतं. पण तेवढं लक्षण पुरेसं नाही. त्याच्या पुढचं लक्षण वैराग्य देखून हरिख. जो स्वतः वैराग्य बघतो हा वैराग्याने परिपूर्ण आहे आणि समोरच्याच्या ठिकाणी वैराग्य दिसलं की ह्याला आनंद होतो, असा जो आहे तो सत्वगुण. समर्थ म्हणतात आता असो हे बहुत. आता ते कन्क्लूड करतात, देवी धर्मी ज्याचे चित्त भजे कामनारहित तो सत्वगुण. आता हे सगळं असू द्या, थोडक्यात सांगतो काय म्हणाले, देव आणि धर्म याच्या ठिकाणी ज्याचं चित्त आहे आणि असं असून सुद्धा जो कामनारहित भजन करतो, ज्याला भजन करण्यासाठी म्हणजे ईश्वराची आराधना करायला हेतू लागत नाही, केवळ आणि केवळ फक्त ईश्वर हवा म्हणूनच तो कामना, ईश्वराचीच इच्छा, अन्यत्र कुठलीच इच्छा नाही, तो सत्वगुण आहे. समर्थ म्हणतात आता असो हे बहुत, हे कन्क्लुडिंग वाक्य समर्थ सांगतात, ऐसा हा सत्वगुण सात्विक संसार सागरी तारक, या संसाराच्या सागरातून तारक असणारा असा एकमात्र हा सत्वगुण आहे. सत्वगुणे भगवत भक्ती होतं काय? सत्वगुणामुळे भगवत भक्ती प्राप्त होते. सत्वगुणे ज्ञानप्राप्ती, सत्वगुणे सायोज्य मुक्ती पाविजेती. सत्वगुणामुळे भगवत भक्ती आणि सायोज्य मुक्ती प्राप्त होते. अशी आपल्या सगळ्यांना प्राप्त व्हावी, आपल्या ठिकाणी सद्गुण यावा म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.